14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंती दिनी रेल्वे मेगाब्लॉक, प्रवाशांचे हाल होणार. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगाब्लॉक आहे. 14 एप्रिलला रविवार येतोय आणि रविवारी ठरल्याप्रमाणे मेगाब्लॉक असतो. रेल्वेच्या तिन्ही मार्गांवरती मेगाब्लॉक असतो. त्यामुळे आता प्रवाशांचे, आंबेडकरी अनुयायी यांचे हाल होणार आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंती दिनी मेगाब्लॉक असणार आहे, त्यामुळे आता प्रवाशांचे हाल होणार आहे. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगाब्लॉक असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल रोजी साजरी होते आणि 14 एप्रिल रविवार येत आहे आणि त्यामुळे रविवारी मेगाब्लॉक असतो. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात येतो. त्यामुळे आता प्रवाशांचे, आंबेडकरी अनुयायी यांचे हाल होणार आहेत. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, आंबेडकर जयंती आहे, उद्या रविवार आहे आणि त्यामध्ये मेगाब्लॉक, प्रवाशांचे हाल होणार आहे. काय वाटतं, रेल्वे प्रशासन आता जयंतीनिमित्त काही निर्णय घेऊ शकतात का?
अर्थातच बघायला गेलं तर उद्या 14 एप्रिल आहे आणि 14 एप्रिल निमित्त जे आहे रविवार आलेला आहे. उद्या आंबेडकर जयंती असते आणि पूर्ण देशासाठी आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी हा निळा दिवस असतो. भीम जयंती सुद्धा बोललं जातं. पण याच्यामध्ये एक अशी बाब येत आहे की उद्या रेल्वे प्रशासनाकडनं जे आहे मेगाब्लॉक ठेवण्यात आलेलं आहे. तिन्ही मार्गावर जे आहे मेगाब्लॉक ठेवण्यात आलेले आहे. हार्बर मार्ग, मध्य मार्ग आणि सोबतच पश्चिमवरील काही ज्या गाड्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आणि सोबत असं बोललं जात आहे की बोरिवली ते गोरेगाव जलद मार्गावर मेगाब्लॉक ठेवण्यात आलेला आहे. हार्बरवर कुर्ला वाशी अप डाऊन हे जे दोन्ही मार्ग आहेत हे बंद ठेवण्यात आलेले आहेत. आणि सोबतच मध्य रेल्वेवर ठाणे कल्याण धीम्या अप आणि डाऊन मार्गावर जो आहे हा मेगाब्लॉक जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. खरं तर कुठलाही सण असेल किंवा कुठलाही मोठा दिवस असेल तर रेल्वे प्रशासनाकडनं जे आहे मेगाब्लॉक हे रद्द करण्यात येत असतं. पण त्यांनी काल रात्री जे पत्रक काढलंय त्यानुसार मेगाब्लॉक जो आहे तो होणार आहे. आणि सोबतच लोकांमधनं, नागरिकांकडनं याचा निषेध करण्यात येत आहे. आणि अर्थातच उद्या 14 एप्रिल आहे, लोक जात असतात, दादर येथे जात असतात, भेटीगाठी घेत असतात, तर त्यांना कुठेतरी आता नागरिकांचे हाल होणार आहेत. आणि रेल्वे प्रशासन याच्यावर काही भूमिका घेतं का किंवा रद्द करतं का मेगाब्लॉक हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जसं आपण म्हणालात की नागरिकांकडून, जसं आंबेडकरी अनुयायी आहेत त्यांच्याकडून यासाठी खरंच निषेध होऊ शकतो, तर याची दखल आता रेल्वे प्रशासन घेऊ शकतं का, काय वाटतं?
अर्थातच बघायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात नागरिक घराबाहेर पडत असतात. आपण 2 दिवस आधी सुद्धा बघितलं असेल, ईद होती, ईदीच्या निमित्त सुद्धा बरेच मुस्लिम बांधव जे आहेत ते बाहेर निघालेले होते, फिरत होते. मुंबईमध्ये गर्दी सुद्धा दिसून आलेली आहे. तशाच पद्धतीने उद्या सुद्धा दादर आणि परिसरामध्ये गर्दी दिसून येते आणि सोबतच नागरिकांना सुट्टी असते, नॅशनल हॉलिडे आपण बोलतो, राष्ट्रीय सुट्टी असते. तर अशा अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे रेल्वेने कुठेतरी मेगाब्लॉक रद्द करावा अशी मागणी सुद्धा समोर येत आहे.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिले.